सोलापूर ते मुंबई विमानसेवा आता सुरू होणार आहे. सोलापूर ते मुंबई दरम्यान विमानसेवा एक ऑगस्टपासून सोलापूरकरांच्या सेवेत येणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांच्या या विमानसेवा सुरू करण्याच्या मागणीला यश आलेलं आहे. विमानसेवेची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार आहेत. आपण पाहतोय सोलापूरकरांसाठी एक नक्कीच ही मोठी बातमी आहे. सोलापूर ते मुंबई अशी विमानसेवा आता एक ऑगस्टपासून सुरू करण्यात येणार आहे.
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की नऊ तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. नऊ तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे.